शेतकरी मित्रांनो, सध्या तीळ गौरव पंचावन्न किंवा कुठल्याही प्रकारचे जे व्हरायटी आहेत त्यांचे पण तिळाची जी पोझिशन आहे ही कमी जास्त कालावधीनुसार किंवा पेरणीच्या त्यांच्या दिवसानुसार पोझिशन अशा प्रकारे राहू शकते किंवा कमी जास्त हाईट उंचीला राहू शकते. तर आताची जी परिस्थिती आहे यामध्ये फुलाची अवस्था बरीच आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपण, आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी तिळावर पांढऱ्या माशीचा अटॅक भरपूर आहे. तर आपण पांढरी माशीसुद्धा आपण इथं बघू शकतो आणि मावा तुडतुडा पण आहे. पांढऱ्या माशीचा अटॅक हे बघा कशा प्रकारे पांढऱ्या माशीचा अटॅक आहे आपण बघू शकता. तर पांढऱ्या माशा बघा अशा प्रकारे इथं प्रत्येक झाडावर प्रत्येक पानावर एक दोन एक दोन आपल्याला इथं जाणवत आहे. हे बघा पांढऱ्या माशा. तर यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय करायचं, तर ह्या पांढऱ्या माशीमुळं आपल्या पिकाचं रस शोषण होते आणि याच्यातला रस शोषण केल्यानंतर पानं पिवळे पडते, पानं वेडेवाकडे होतात, खालच्या बाजूने आतमध्ये झुकतात. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं याला फवारा द्यावा लागेल. आणि फवारा देताना आपल्याला याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड दहा मिली आणि असिटामाप्राईड पंधरा ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून आपल्याला इथं फवारा द्यायचा आहे. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण याच्यावर सध्या या दोन कीटकांचा इथं अटॅक आहे आणि अळीचा वगैरे सध्या अटॅक नाही. तर हे दोन कीट कीटक जे आहेत हे या दोन औषधामुळं आपण मारू शकतो. आणि तो जर अटॅक आपण कव्हर नाही केला तर पानं वाकडे होणे किंवा रसशोषण होऊन पिकाची जी अवस्था आहे ही गुंडाळल्यासारखी होते, गुच्छ तयार होतात, पानं अशा प्रकारे वेडेवाकडे होतात. हे बघा अशा प्रकारे आतमध्ये. तर ते होऊ नये यासाठी आपण लवकरात लवकर फवारा घेणं आवश्यक आहे. तर हा जो तीळ आहे हा आहे गौरव पंचावन्न डबल गोफण्या. डबल गोफण्याला एक वैशिष्ट्य असते, डबल गोफण्याला फांद्याची संख्या असते आणि फांद्याची संख्या असून बोंडाची संख्या जी आहे तर हे बोंडाची संख्या एकमेकाला लागून असते. तर आपण इथं बघू शकता डबल गोफण्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे बघा इथं जे आहे एक एक दोन तीन चार पाच सहा सहा बोंड्या आणि लगेच त्याला लागून सहा बोंड्या, पण तरी पण ही बोंडी या बोंडीला इथपर्यंत येते बघा इथपर्यंत. म्हणजे हा डबल गोफण्याचं एक वैशिष्ट्य आहे. आणि सिंगल गोफण्याचं फक्त एकच काडी असते, परंतु हा डबल गोफण्या म्हणजे याला फांद्या असतात. हे बघा अशा प्रकारे फांद्या असतात त्याला, हे बघा अशा प्रकारे फांद्या येतात आणि जेवढं अंतर ठेवसाल तेवढ्या फांद्या अजून येतात. कारण डबल गोफण्याचं वैशिष्ट्य एकच आहे की हा डबल गोफण्या जो आहे हा साधारणतः दीड पावणे दोन दीड फूट पावणे दोन फूट किंवा दोन फुटांनी पेरू शकता आणि त्याच्यानंतर पंचवीस दिवसांनी किंवा एक महिन्यांनी साधारणतः एका फुटावर किंवा नऊ इंचावर एक झाड ठेवायचं, अशा प्रकारे नियोजन करू शकता. तर त्यासाठी डबल गोफण्याचं नियोजन आणि व्यवस्थापन हे चांगल्या प्रकारे करावं लागते. आणि याची हाईट जी आहे तर सध्या ही चार फुटापर्यंत आहे आणि याची हाईट अजून भरपूर दिवस बाकी आहेत. साधारणतः एक महिना अजून हाईट वाढते, तर हा साधारण सात फुटापर्यंत हाईटला जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचं उत्पादन जे आहे तर दरवर्षीसुद्धा चार क्विंटलपासून नऊ क्विंटलपर्यंत याचं उत्पादन येते, कारण हा फांद्या करतो. आणि दुसरी गोष्ट याला खाद्य जे आहे खाद्य भरपूर लागते. सिंगल गोफण्याला एकच काडी असते, त्याला फांद्या नसतात आणि त्याला एकच काडी असल्यामुळं त्याला खाद्य कमी लागते. परंतु हा डबल गोफणे असल्यामुळं एकदा पेरते वेळेस खत द्यायचं, त्याच्यानंतर एका महिन्यानी परत द्यायचं डवऱ्यासोबत निंदन वगैरे करून, आणि नंतर पाणी देत राहायचं. पाणी कमी पडू द्यायचं नाही, कारण जमिनीतला अन्नसाठा त्याला फांद्या असल्यामुळं अजून चांगल्या प्रकारे मिळाला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे नियोजन व्यवस्थापन आपल्याला या तिळाचं करायचं आहे. हा आहे तीळ सिलेक्शन गौरव पंचावन्न आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हाईट वगैरे चांगल्या प्रकारे तर येतेच, परंतु उत्पादनसुद्धा भरपूर येते. आणि जमिनीत जे दाणे असतात हे सर्व जमिनीतल्या अन्नद्रव्यावर असतात आणि पाणी किती वेळ देतो त्याच्यानुसारसुद्धा असतात. तर उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त तपत असल्यामुळं पाणी याला वारंवार देत राहायचं. ओलावा असला पाहिजे, म्हणजे मुळ्या तुटल्या नाही पाहिजे. आणि मुळ्या जर तुटल्या तर पुन्हा बनवायला भरपूर वेळ लागतो आणि पानं अशी सुकल्यासारखे होतात, शेंडा आखुडल्यासारखा होतो आणि उत्पादन कमी येते, कारण इथली फुलगळ शुष्कपणा आल्यामुळं गळून जाते आणि नंतर मग आपल्याला पाहिजे तसं उत्पादन मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ता पेरते वेळेस दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी द्यायचं आणि पुन्हा एकदा दोन्हीपैकी एक खत एका महिन्याने द्यायचं आणि नंतर मग पाणी चालू देत राहायचे पंधरा दिवसाला, बारा दिवसाला. अशा प्रकारे आपल्याला या तिळापासून चार क्विंटलपासून नऊ क्विंटलपर्यंत उत्पादन सहज उपलब्ध करता येते.